आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येणं खूप स्वाभाविक आहे की what is going to make the actual difference for descriptive pattern? म्हणजेच जर आम्हाला ही वर्णनात्मक परीक्षा द्यायची आहे तर अशी कोणती गोष्ट आहे जी आमच्यासाठी गेम विनिंग, म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये ट्रम्प कार्ड हा शब्द वापरतो, तर ती नेमकी कोणती गोष्ट असेल? तर याच्यासाठी मी ऑफकोर्स याचंच उदाहरण दिलेलं आहे आणि हे वाक्य तुम्ही लक्षात घ्या की every pawn is a potential queen. म्हणजेच काय, बुद्धिबळाच्या खेळामध्ये एक म्हण वापरली जाते की प्रत्येक प्याद्यामध्ये क्षमता आहे की तो पुढे जाऊन वजीर होऊ शकतो. पण यासाठी गरजेचं काय आहे, तर त्या प्याद्याने म्हणजेच त्या प्याद्याने पुढची 6 घरं व्यवस्थित जाणं आणि शेवटच्या घरामध्ये पोहोचणं अतिशय आवश्यक आहे. आणि एकदा तो शेवटच्या घरामध्ये प्यादं पोहोचलं की त्याचं वजिरामध्ये आपण कन्व्हर्जन करू शकतो. पण या प्याद्याला पुढे नेण्यासाठी गरज कोणाची असते, तर एका वजिराची असते किंवा इतर गोष्टींची असते की जे त्याला या शेवटच्या घरापर्यंत पोहोचवतील. सिमिलरली जर तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची MPSC exam द्यायची आहे तर तुम्हाला अशाच एका वजिराची गरज आहे, अशा एका मेंटरची गरज आहे, अशा एका गाईडची गरज आहे की जो तुम्हाला या प्रिपरेशनच्या वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करेल. आता गाईड किंवा मेंटर हा जो शब्द आहे हा शब्द MPSC मध्ये तुलनेने नवा आहे, पण UPSC मध्ये हा शब्द मागचे 3 ते 4 वर्ष खूप सर्रास वापरला जातोय. याचं कारण काय, तर मेंटर ही अशी व्यक्ती आहे की ही व्यक्ती एक मल्टी स्पेक्ट्रल, म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो की डायव्हर्स नॉलेज असलेली, डायव्हर्स एक्सपिरियन्स असलेली आणि स्वतः अटेम्प्ट दिलेली, स्वतः शिक्षक असलेली अशी एखादी व्यक्ती असते. सो या व्यक्तीचं काम काय आहे, तर तुमच्या अभ्यासाला सुरुवात करून देणं, तुमचं टाइम टेबल करून देणं, हे मेंटेन ठेवणं, स्टडी मटेरियलची अवेलेबिलिटी किंवा स्टडी मटेरियलबद्दल गाईड करणं. त्याचप्रमाणे जो ज्याला आपण डी डे म्हणतो, म्हणजे एक्झामचा जो काही दिवस आहे तो दिवस कशा पद्धतीने फेस केला पाहिजे याची माहिती देणं, आणि सगळ्यात शेवटची म्हणजे तुम्हाला इंटरव्ह्यूबद्दल गायडन्स करणं. या अशा क्वालिटीज ज्याच्यामध्ये आहेत ज्याला आपण म्हणतो मेंटर. आणि as far as descriptive pattern is considered, तुमचा जो मेंटर आहे हा मेंटर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. तुम्ही कोणताही क्लास लावा, कोणतीही अकॅडमी जॉईन करा, कोणतंही ऑनलाईन कोचिंग घ्या, जर तुमच्याकडे अतिशय योग्य मेंटर असेल तर या परीक्षेचा गायडन्स मिळणं किंवा या परीक्षा क्लिअर करणं तुमच्यासाठी खूप डिफिकल्ट जॉब नाही राहणार आहे. सो आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूयात की नक्की हा मेंटर काय करतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्रोव्हाइड्स गायडन्स अँड नॉलेज. म्हणजेच काय, तर तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करत असताना विविध क्वेश्चन्स किंवा विविध प्रश्न, डाऊट तुमच्या मनामध्ये देतात आणि या सर्वांसाठी उपाय सुचवणं, आणि तो उपाय कसा असला पाहिजे तर शहाणपणाचा उपाय असला पाहिजे. म्हणजेच काय की याचं कुठलंही वेग सोल्युशन द्यायला नको, प्रॅक्टिकल सोल्युशन देणारा हा माणूस पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे लिसन्स ॲक्टिव्हली, म्हणजे तुमचे जे काही डाऊट्स आहेत, तुम्हाला अभ्यास करताना जे काही चॅलेंजेस येतात ते चॅलेंजेस त्याने व्यवस्थितरित्या ऐकून घेतले पाहिजेत. असं नको की हा तुझा चॅलेंज काही उपयोगाचा नाही किंवा हे व्यर्थ आहे, तुझ्या मनामध्ये उगीच काही डाऊट्स येतात, असं न बोलता या चॅलेंजेसवरती त्याने काम करणं अपेक्षित आहे. तिसरी गोष्ट म्हणजे एन्करेजेस डेव्हलपमेंट. हा असा व्यक्ती आहे की जो तुमचे दिवसाचे, आठवड्याचे, महिन्याचे गोल्स सेट करतो आणि ते तुमच्याकडून पूर्ण करून घेतो. हे गोल्स कशाचे असतात तर डेफिनेटली अभ्यासाचे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला लक्ष्मीकांत वाचायचा आहे तर जनरली आपण बघितलं नवीन विद्यार्थ्याला लक्ष्मीकांत वाचताना बरेचसे दिवस लागतात. तुलनेने जो एक्सपिरियन्स्ड पर्सन आहे तो कमीत कमी 15 दिवसांमध्ये लक्ष्मीकांत व्यवस्थितरित्या वाचतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का, जर व्यवस्थित प्लॅन केला तर लक्ष्मीकांत तुम्ही व्यवस्थित 9 दिवसांमध्ये त्याची रिव्हिजन करू शकता. 9 दिवसांमध्ये लक्ष्मीकांतची रिव्हिजन सर्व टॉपिक्सची कसोशीने मुळापासून व्यवस्थितरित्या होऊ शकते. आणि असंही नाही की तुम्हाला अख्खा दिवस फक्त एकच पुस्तक घेऊन बसायचं आहे, प्रोव्हायडेड that की तो त्या व्यक्तीला तेवढा एक्सपिरियन्स असला पाहिजे. ऑफर्स फीडबॅक म्हणजे काय, तुमचा अभ्यास कसा चालू आहे, तो आणखी कशा पद्धतीने सुधारता आला पाहिजे, तुमच्या अभ्यासामध्ये किती वेग हवा, या सर्व गोष्टींचा फीडबॅक हा मेंटर तुम्हाला देतो. त्याचप्रमाणे या जर सर्व गोष्टी फॉलो केल्या गेल्या तर तुमच्या मनामधला कॉन्फिडन्स जो आहे हा ऑटोमॅटिकली वाढवण्याचं कामही हा मेंटर करतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एम्पावरिंग इंडिपेंडन्स आणि प्रमोटिंग सेल्फ रिफ्लेक्शन या दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जर तुम्ही उत्तर लिहिणार आहात डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये, स्वतःच्या भाषेमध्ये उत्तर लिहिणार आहात तर तुमच्यामध्ये या दोन गोष्टी डेव्हलप झालेल्या असणं अतिशय आवश्यक आहे. डीएमचा अर्थ आहे डिसिजन मेकिंग, म्हणजेच उत्तर कसं लिहायचं, किती लिहायचं हे तुम्हाला काही सेकंदांमध्ये ठरवायचं असतं मुख्य परीक्षा लिहिताना. सो हे डिसिजन मेकिंग तुम्हाला करणं, शिकवणं हे कोणाचं काम आहे तर हे या मेंटरचं काम आहे. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे तुमचा एक्सपिरियन्स वाढवणं, तुमच्यामध्ये ग्रोथ घडवून आणणं, या सर्व गोष्टी हा या मेंटर करतो. सो आता मी बरंचसं मेंटरबद्दल बोललेलो आहे, पण मेंटर खरंच कसा पाहिजे किंवा मेंटर आपल्याकडे अवेलेबल आहे का या गोष्टींचा जर आपण विचार केला म्हणजेच काय तर ॲक्च्युअल मार्केटमधली कंडिशन काय आहे सध्या याचा जर तुम्ही विचार केला तर ही कंडिशन लक्षात घ्या, मी कोणतंही ॲडव्हर्टाइजमेंट करत नाहीये. मी तुम्हाला पहिल्या स्लाइडमध्ये सांगितलं की this is my honest opinion. इथे कोणीही ऑफेंड होण्याचीही गरज नाहीये, कोणाला वाईट वाटण्याचीही गरज नाहीये. This is the true fact which I am telling you. So सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या फील्डमध्ये म्हणजे आमच्या टीचिंग फील्डमध्ये एक वाक्य सध्या कायम वापरलं जातं, ते म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये सुमारांची बेसुमार गर्दी झालेली आहे. म्हणजेच काय, तर अशी माणसं टीचिंगमध्ये आहेत, अशी माणसं गायडन्स आहेत, अशी माणसं स्वतःला ग्रेट म्हणून घेत आहेत की ज्यांच्याकडे स्वतःचाच अनुभव तेवढा पुरेसा नाही आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही टेलिग्रामवरती गेलात, टेलिग्राम सध्या खूप फेमस आहे, टेलिग्रामवरती तुम्हाला विविध इन्फॉर्मेशन मिळते, विविध लोकांचा गायडन्स मिळतो, पण तुम्ही कधी त्या व्यक्तीची क्रेडिबिलिटी म्हणजेच विश्वासार्हता चेक केली आहे का? जर एखादा माणूस सांगतोय की येस, मी 5 इंटरव्ह्यू दिलेत राज्यसेवेचे, मी 6 इंटरव्ह्यू दिलेत किंवा मी UPSCच्या मेन्स दिल्यात, तर तो व्यक्ती त्या गोष्टींचे पुरावे देऊ शकतोय का? याचं कारण का की खोट्याच्या नावाने किंवा जे खोटं आहे ते मार्केटमध्ये सध्या खपवलं जातंय मार्केटिंगच्या नावाखाली, आणि ही गोष्ट तुमच्यासोबत होऊ देऊ नका. फॉर एक्झाम्पल, टेलिग्रामवरती रिसेंटली मी एक पोस्ट पाहिली की 50 रुपीजमध्ये राज्यसेवेचं मेंटरिंग. म्हणजेच काय, त्या व्यक्तीचं म्हणणं होतं की 6 महिने मी तुम्हाला मेंटरिंग करणार फक्त 50 रुपयांमध्ये, तेही राज्यसेवेचं. आणि त्या व्यक्तीकडे जवळजवळ 350 ॲडमिशन्स कन्फर्म झालेत असं त्याचं म्हणणं होतं. आता तुम्ही लक्षात घ्या, 6 महिने 350 विद्यार्थ्यांना पूर्ण प्लॅन, दिवसाचा प्लॅन सेट करून देणं, हे असं पुढच्या 6 महिन्यांसाठी करायचं आहे. दिवसाचा प्लॅन, आठवड्याचा प्लॅन, महिन्याचा प्लॅन, हे 5 माणसं जरी बसली, 10 माणसं जरी बसली तरी हे ह्युमनली इम्पॉसिबल आहे. आणि म्हणूनच माझं तुम्हाला असं म्हणणं आहे की जेव्हा कधीही तुम्ही एखाद्या टीचरकडे जाल, एखाद्या मेंटरकडे जाल, त्या व्यक्तीची विश्वासार्हता, त्या व्यक्तीची क्रेडिबिलिटी, त्या व्यक्तीची विश्वासार्हता, त्या व्यक्तीची क्रेडिबिलिटी तुम्ही चेक करून घेणं अतिशय आवश्यक आहे. दुसरे शिक्षक किंवा मेंटर आहेत की जे फक्त माहिती वाचून दाखवतात. म्हणजे हा डिजिटल डिस्प्ले आहे, याच्यावरती PPT आहे, याच्यावरती वाक्य लिहिलेली आहेत, तीच वाक्य मी तुम्हाला वाचून दाखवतोय आणि ती वाचत असताना मी तुम्हाला अंडरलाईन करून दाखवतोय. याचं बेस्ट एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो की तुम्ही पॉलिटीचे बरेचसे लेक्चर्स अटेंड केले असतील आणि तिथे तुम्ही वाचलं असेल की भारताचं संविधान हे कसं आहे, तर लिखित संविधान आहे. आणि काही देश असे आहेत की ज्यांचं संविधान लिखित नाही, फॉर एक्झाम्पल इंग्लंड. म्हणजेच काय, आपण हे वाक्य पाठ केलेलं असतं, वाचलेलं असतं की इंग्लंडचं संविधान कसं आहे, तर ते अलिखित संविधान आहे. पण मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही कधी विचार केलाय का किंवा कोणी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलंय का की अलिखित संविधान म्हणजे काय? म्हणजे ते लिहिलेलंच नसतं का? म्हणजे ते वर्षानुवर्षे जनरेशन टू जनरेशन फक्त पाठच केलं जातं का? आणि जर पाठ केलं जातं तर मग ते विसरत कोणी कसं नाही? किंवा जर ते लिखित आहे तर मग त्याची व्हॅल्यू काय आहे? आणि जर ते लिखित आहे त्याला व्हॅल्यू नाही तर मग ते मानलं का जातं? मग जर हे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळत नसतील तर मग या माहिती वाचून दाखवणाऱ्या लोकांपासून तुम्ही थोडंसं सावध राहायला हवं. तिसरे आहे ते म्हणजे माहितीचा ओव्हरडोस देणारे. म्हणजे काय, तर भरपूर सारी आकडेवारी तुम्हाला प्रस्तुत करणारे. फॉर एक्झाम्पल, 4 राज्यांचा डेटा आहे, 5 वर्षासाठी तुम्हाला दिलेला आहे, म्हणजेच काय 5 चौक 20, म्हणजे 20 नंबर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आता हे फक्त एका गोष्टीसाठी झाले, अशा 5 गोष्टी असतील तर 20 गुणिले 5 म्हणजे 100 अंक तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. हे ह्युमनली पॉसिबल आहे का? Definitely not. म्हणजेच काय तर माहितीचा ओव्हरडोस तुम्हाला दिसायला चांगला वाटतो, बघायला चांगला वाटतो, पण त्याची जी इफिशियन्सी आहे, त्याचा जो प्रॅक्टिकल यूज आहे एक्झाममधला, हा अतिशय कमी आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती म्हणजे कॉपी अँड पेस्ट. म्हणजेच काय तर प्रिंटेड आणि हँड रिटन नोट्स देणारे शिक्षक किंवा तसे नोट्स देणारे मेंटर्स. आणि माझंही तुम्हाला म्हणणं आहे की अशी कोणतीही, फॉर एक्झाम्पल आपण पॉलिटीचंच उदाहरण घेऊया, असं कोणत्याही पॉलिटीच्या नोट्स घ्या ज्या हँड रिटन आहेत, तुमच्या समोर लक्ष्मीकांतचं पुस्तक ठेवा, किंवा जर लक्ष्मीकांत शक्य नसेल तर रंजन कोळंबे सरांचं एक पुस्तक आहे पॉलिटीचं, ते तुमच्यापुढे ठेवा आणि या सर्व गोष्टी कम्पेअर करा. तुमच्या लक्षात येईल की जे पुस्तकामध्ये दिलेलं आहे तेच फक्त हाताने लिहिलेलं आहे. मग माझा प्रश्न हा आहे की मग पुस्तक का नाही वाचायचं? जर पुस्तकामध्ये जास्त इन्फॉर्मेशन आहे जी तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह एक्झामसाठी जास्त उपयोगाची आहे, ॲनालिसिस आहे, कन्सेप्ट्स आहेत, एक्सप्लेनेशन्स आहेत, तर मग पुस्तकं वाचणं का श्रेयस्कर नाही? आणि तसंही दुसऱ्या कोणाच्या तरी डोक्याने चालण्यापेक्षा स्वतः पुस्तक वाचून स्वतः स्वतःच्या भाषेमध्ये नोट्स काढणं हे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे आणि हेच तुम्हाला मुख्य परीक्षेला मदत करणार आहे. सो अशा गोष्टींपासून सुद्धा तुम्ही थोडंसं वेगळं राहणं किंवा बाजूला राहणं आवश्यक आहे. त्यानंतर असेही काही मेंटर्स आहेत किंवा असेही काही गाईड्स आहेत ज्यांनी आयुष्यामध्ये एकही मुख्य परीक्षा दिलेली नाही. अशा व्यक्तींपासूनही तुम्ही सावध राहिलं पाहिजे, कारण की त्या व्यक्तीला परीक्षासाठी तेवढा वेळ बसणं, फेस करणं, तेवढं प्रेशर हँडल करणं याचा अनुभव नाही आणि त्याच्यामुळं दिलेला सल्ला काहीही असू शकतो, पण ते डील करणं हे तुमच्यावरती असतं. सो अशा व्यक्तींपासूनही तुम्ही थोडंसं बाजूला राहिलं पाहिजे. आणि यानंतर या मार्केटमधली सगळ्यात घातक गोष्ट तुमच्यासाठी असणार आहे ती म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचे अज्ञ तज्ज्ञ पण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची परीक्षा एकदाही न दिलेले. म्हणजेच काय तर अज्ञ म्हणजे काय की ज्यांना माहिती नाही आणि तज्ज्ञ म्हणजे काय की जे त्या क्षेत्रामधले, त्या एक्झाममधले एक्सपर्ट्स आहेत. सो असे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमधले शिक्षक त्याच्यामध्ये ते रुजलेले आहेत, मुरलेले आहेत, त्यांना त्याच्यातला खूप अनुभव आहे, पण त्यांनी डिस्क्रिप्टिव्हची एकही परीक्षा दिलेली नाही. आणि ॲज you know डिस्क्रिप्टिव्हची परीक्षा या आधीच्या वर्षांपर्यंत फक्त UPSCचीच होती. म्हणजेच काय तर त्यांनी एकही UPSCची मेन्स दिलेली नाही. त्यांना क्वेश्चन्स हँडल कसे करायचे, उत्तर कसं लिहायचं याचा काहीही अंदाज नाही. असे व्यक्ती तुमच्यासाठी गाईड किंवा मेंटर म्हणून अतिशय घातक ठरू शकतात, कारण त्यांना स्वतःला परीक्षेचा अनुभव नाही. म्हणजेच हे जे काही तुम्हाला इथे दिसतंय हे तुम्हाला फॉलो करायचं नाहीये. जर तुम्हाला स्वतःचं करिअर व्यवस्थित कमी वेळेमध्ये तुम्हाला तुमच्या ऑब्जेक्टिव्हपर्यंत पोहोचायचं आहे तर या गोष्टींपासून तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. मग नक्की आपल्याकडे मेंटर कसा असायला हवा? मी जसं तुम्हाला आधी सांगितलं की मेंटर, टीचर, क्लास काही तुम्ही ज्याच्याकडून कोचिंग घ्याल, ज्याच्याकडून तुम्ही गायडन्स घ्याल, हे नेमकं कसं असायला पाहिजे? तर याचं उत्तर आहे मल्टीस्पेक्ट्रल. दुसरी गोष्ट, त्याच्याकडे अतिशय चांगलं नॉलेज पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्याकडे क्रिएटिव्ह माइंड पाहिजे. याचाच अर्थ काय, जर तुम्ही रिटन एक्झाम देणार आहात तर या तीन गोष्टी अतिशय तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे मल्टीस्पेक्ट्रल असायला हवा, म्हणजेच त्याला वेगवेगळ्या गोष्टींबद्दल माहिती असायला हवी. नॉलेज म्हणजेच त्याला सखोल ज्ञान असायला हवं आपल्या विषयाचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे उत्तरं क्रिएटिव्हली कशी लिहिता येतील हे सुद्धा त्याला माहिती असायला हवं. आता हे आपण थोड्या वेळाने पाहूयातच की क्रिएटिव्ह माइंड कसं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचा मेंटर कसा पाहिजे, तर त्याला मुख्य परीक्षा, मुलाखती आणि शिकवणं या तीनही गोष्टींचा अनुभव असायला हवा. लक्षात घ्या, तीनही गोष्टींचा अनुभव असायला हवा. त्यानंतर त्या व्यक्तीला UPSC आणि MPSC या दोन्ही परीक्षांचा अनुभव हवा. याचं कारण काय आहे, तर जरी MPSC descriptive झाली तरी काही पॅटर्न्स, काही ट्रिक्स या MPSCच्या वेगळ्या आहेत, UPSCच्या वेगळ्या आहेत. सो शिकवताना, एक्झाम फेस करताना या दोन्ही गोष्टींची सांगड घालणारा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती तुम्हाला परिपूर्ण गायडन्स देऊ शकतो. तिसरी गोष्ट आहे संदर्भ साहित्य. आता जर आपण UPSCचा विचार केला तर UPSCचं इंग्रजीमधून अवेलेबल असलेलं मटेरियल खूप जास्त आहे. वेगवेगळी पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या नोट्स आहेत, वेगवेगळ्या साईट्स आहेत आणि याच्यामधून हे नॉलेज तुम्हाला भेटू शकतं, म्हणजेच तुमच्याकडे संदर्भ साहित्य आहे. पण जर आपण मराठी भाषेतून विचार केला तर तेवढं साहित्य मित्रांनो आत्ता या क्षणाला जास्त अवेलेबल नाही. काही पुस्तकं अशी आहेत की जी ज्यावेळेस 2023मध्ये ज्यावेळेस अनाऊन्स केलं गेलं की राज्यसेवा आता डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, त्यावेळेस काही पुस्तकं मार्केटमध्ये आलेली होती आणि त्यावेळेस ती पुस्तकंसुद्धा मी चेक केली तर तुमच्या एक गोष्ट किंवा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की इथे त्यांनी डिरेक्टली गुगल ट्रान्सलेट वापरलेलं आहे. म्हणजेच काय, जी इंग्रजी भाषा आहे त्याचं फक्त गुगल ट्रान्सलेशन केलेलं आहे आणि अशी वाक्य वाचतानाच तुम्हाला पहा अतिशय वियर्ड वाटेल आणि मग त्याच्यामधून ते वाचून नॉलेज गेन करणं, ते नोट्समध्ये रिमेक करणं या गोष्टी तुम्हाला डिफिकल्ट जातील. सो तुमचा मेंटर असा पाहिजे की त्याला संदर्भ साहित्य माहिती पाहिजे आणि जर माहिती नसेल तर त्याला ते स्वतः क्रिएट करता आलं पाहिजे, तुम्हाला ते प्रोव्हाइड करता आलं पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑप्शनल विषयाचं सखोल ज्ञान आणि त्यावरती उत्तरं कशी लिहावीत हे माहिती असणारा तुमचा मेंटर पाहिजे. लक्षात घ्या, जर तुम्ही लक्षात घ्या, जर तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये ऑप्शनल विषयाची निवड करणार आहात तर त्या तुमच्या शिक्षकाला, त्या तुमच्या मेंटरला या गोष्टी व्यवस्थित माहिती पाहिजेत. आता याचा मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. सपोज एक पॉलिटीचा टीचर आहे, याने याचं ग्रॅज्युएशन सपोज इंजिनिअरिंगमधून केलेलं आहे, याने एक दोन एक्झाम दिलेले आहेत आणि आता हा व्यक्ती पॉलिटी शिकवत आहे. सो या व्यक्तीच्या विषयाची डेप्थ किती असेल हे तुम्ही जाणू शकता. आणि याच वेळेस असा एक व्यक्ती आहे की ज्याने पॉलिटीमध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहे, पॉलिटीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, त्याने पॉलिटी हा ऑप्शनल घेऊन एक्झाम्स दिलेले आहेत. सो या व्यक्तीची लिहिण्याची पद्धत, उत्तरांची पद्धत किंवा उत्तरांचा कंटेंट हा काय लेवलचा असेल कम्पेअर टू this person. तुम्हीच विचार करा आणि तुम्हीच ठरवा की याच्यामधला कोणता व्यक्ती जास्त चांगल्या पद्धतीने तुम्हाला कंटेंट आणि उत्तर देऊ शकतो. मी असं म्हणत नाही की या व्यक्तीकडे बिलकुलच नॉलेज नसणारे, बिलकुलच डेप्थ नसणारे असं मी म्हणत नाही. I am just telling you की प्रोबेबिलिटी कशाची जास्त असू शकते. सो तुमचा ऑप्शनल विषय, ऑप्शनल सब्जेक्ट कोणताही असेल, तुम्ही ज्या गाईडकडे जाल, ज्या मेंटरकडे जाल, हे पहा की त्याने किती परीक्षा दिलेल्या आहेत, किती मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत, त्याने किती वर्ष शिकवलेलं आहे आणि त्यानंतरच तुम्ही त्या मेंटरकडे किंवा तुम्ही त्या फॅकल्टीकडे ऑप्शनल विषयासाठी जायला हवं. आणि ऑफकोर्स जर त्या व्यक्तीचं बॅकग्राऊंडच पूर्ण त्या विषयामध्ये आहे तर मग तुमच्याकडे आपण काय म्हणू, तुम्हाला एक कोहिनूर हिरा सापडलाय असंच आपण म्हणूयात. आणि म्हणूनच उत्तरलेखन आणि निबंध लेखन या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर या सर्व गोष्टी ज्या व्यक्तीकडे आहेत तो व्यक्तीच तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने गाईड करू शकतो. आता याचं एक सिंपल एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. हा एक प्रश्न पहा, What are the criticisms of the Indian model of secularism? हा एक प्रश्न आहे. म्हणजेच काय, जर याला आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट केलं तर भारतीय पद्धतीच्या प्रारूपावरती, म्हणजेच काय, धर्मनिरपेक्षता या भारतीय पद्धतीच्या प्रारूपावरती टीका करा असा हा प्रश्न आहे. सो आतापर्यंत जर तुम्ही सेक्युलरिझम म्हणजेच काय तर धर्म निरपेक्षता, तुम्ही MPSCच्या कोणत्याही स्टेजला गेलेले असाल, प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू, तुम्ही हा टॉपिक 100% वाचलेला आहे, धर्मनिरपेक्षता. आता याचा तुम्हाला अर्थ विचारला तर तुम्ही अर्थ सांगू शकता की धर्मनिरपेक्षता म्हणजे काय. आपल्या घटनेमध्ये, आपल्या संविधानामध्ये धर्मनिरपेक्षतेबद्दल कोणते आर्टिकल्स आहेत हे विचारलं तर तुम्ही सांगू शकता.
धर्मनिरपेक्षतेबद्दल कोणत्या केसेस आहेत हे तुम्ही सांगू शकता. धर्मनिरपेक्षता हा शब्द नक्की कुठे लिहिलेला आहे, आपल्या आर्टिकल्समध्ये होता की तो नंतर आला, यासारख्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही सांगू शकता. पण मग या गोष्टी सांगणं म्हणजे हे याचं उत्तर आहे का? तुम्ही नीट लक्ष द्या. इथे ज्याने ऑफकोर्स UPSC mains दिलेली असेल किंवा त्याला या उत्तरांचा, परीक्षांचा, प्रश्नांचा अभ्यास असेल, त्याने इथे 3 शब्द आयडेंटिफाय केलेले असतील आणि नॉर्मल व्यक्तीने इथे फक्त 2 शब्द आयडेंटिफाय केले असतील. पहिला शब्द आहे क्रिटिसिझम्स, म्हणजेच काय तर टीका. दुसरा शब्द आहे सेक्युलरिझम म्हणजे धर्मनिरपेक्षता, आणि तिसरा शब्द आहे तो म्हणजे इंडियन मॉडेल, म्हणजेच काय भारतीय प्रारूप. म्हणजे लक्षात घ्या की तुम्हाला उत्तर लिहिताना याच्यावरती टीका करायची. धर्मनिरपेक्षता जी गोष्ट आपण कायम संविधानाचं एक basic structure of our constitution म्हणतो, जे आपल्या सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, जे आपण मानतो, जे आपल्या आर्टिकल्समध्ये दिलेले आहे, आणि त्या गोष्टीवरती हे काय विचारतायत, टीका करा. मग विचार करा, हा विचार तरी आपण आजपर्यंत कधी केलाय का की धर्मनिरपेक्षता या गोष्टीवरती आपल्याला टीका करायची, आणि ते पण कुठल्या, तर इंडियन मॉडेल म्हणजे भारतीय प्रारूप. याचाच अर्थ काय, अजून कुठलं तरी मॉडेल अस्तित्वात आहे, वेस्टर्न मॉडेल आहे, म्हणजे ज्याला आपण वेस्टर्न मॉडेल म्हणतो, पाश्चिमात्य पद्धतीचं प्रारूप. मग याचा अर्थ तुम्हाला इंडियन मॉडेल माहिती पाहिजे, वेस्टर्न मॉडेल माहिती पाहिजे, तुम्हाला त्यातला डिफरन्स माहिती पाहिजे आणि मग तुम्हाला त्याच्यावरती टीका करता आली पाहिजे. म्हणजेच काय, उत्तर लिहिताना तुम्हाला या सर्व गोष्टींचा विचार करायचा आहे. मग तुम्हीच सांगा की ज्याला या सर्व गोष्टींचा अनुभव आहे तो या प्रश्नाचं उत्तर किती एफिशियंटली देऊ शकतो, की जो व्यक्ती असा आहे त्याला या प्रश्नाचं उत्तर एफिशियंटली देता येईल. सो लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, अनुभव हाच सर्वात मोठा गुरु आहे. ज्या व्यक्तीकडे अनुभव आहे त्या व्यक्तीकडे जा, त्या व्यक्तीचा गायडन्स घ्या, त्या व्यक्तीची मेंटरिंग घ्या, त्या व्यक्तीचा जर क्लास असेल तर तुम्ही क्लासमध्ये गायडन्स घ्या, लेक्चर्स अटेंड करा. पण सांगण्याचा उद्देश केवळ हाच आहे की जर तुम्हाला अभ्यास करायचा आहे, जर तुम्हाला राज्यसेवेची मुख्य परीक्षा द्यायची आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची, तर अभ्यासाच्या ओव्हरलोडपेक्षा त्याची दिशा जास्त महत्त्वाची आहे हे लक्षात घ्या. अभ्यासाची दिशा जास्त महत्त्वाची आहे हे लक्षात घ्या. याचंही मी तुम्हाला आत्ता लगेचच एक उदाहरण सांगू शकतो. याचं उदाहरण आहे ते म्हणजे टेस्ट सिरीज. आता तुम्ही कोणतीही परीक्षा देत असाल, तुम्ही आत्तापर्यंत भरपूर टेस्ट सिरीज सॉल्व्ह केलेल्या असतील. टेस्ट सिरीज सॉल्व्ह करताना तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करता येते का व्यवस्थित, तुमचा अभ्यास व्यवस्थित झालाय का आणि तुमचे मार्क्स किती येत आहेत.
पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की MPSC असू द्यात किंवा UPSC असू द्यात, कोणत्याच कोचिंग क्लासेसचं मटेरियल, कोणत्याच कोचिंग क्लासेसची एक्झाम ही आयोगाच्या समकक्ष नसते. म्हणजेच जो क्वेश्चन पॅटर्न आहे, क्वेश्चन टाईप आहे, हा कधीही आयोगाच्या समकक्ष नसतो. आयोग हे कायम एक पाऊल पुढेच असतं. मग आपण टेस्ट सिरीज सॉल्व्ह कशाला करतोय? फक्त प्रॅक्टिससाठी? तर नाही मित्रांनो. ज्या व्यक्तीला व्यवस्थित अनुभव आहे तो तुम्हाला काय सांगेल, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची असते पण ती वेगळ्या कारणासाठी. आणि ते कारण असं आहे की तुम्ही जे 2 तास त्या वर्गामध्ये बसून पेपर सॉल्व्ह करणार आहात त्यावेळेस तुमची मेंटॅलिटी कशी असायला हवी, तुम्हाला ते प्रेशर हँडल करता यायला हवं. तुमच्या पुढे जर एखादा प्रश्न येतोय ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती नाहीये, तर त्या प्रश्नाला, त्या क्वेश्चनला तुम्ही कशा पद्धतीने डील करताय, तुम्ही तो क्वेश्चन सॉल्व्ह करू शकताय की मला येत नाही म्हणून तुम्ही त्या क्वेश्चनला डायरेक्टली स्किप करताय. म्हणजेच काय, टेस्ट सिरीज हे तुमचं नॉलेज चेक करण्यासाठी आहे का? आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त ती कशासाठी आहे, तर तुमचं टेम्परामेंट चेक करण्यासाठी आहे. आणि याचं बेस्ट एक्झाम्पल मागच्या वर्षी झालेली म्हणजे UPSC 2023ची प्रिलिम्स. तुम्ही जर GSचा पेपर पाहिला तर न भूतो भविष्यामध्ये असा पेपर येणारच आहे, पण भूतकाळामध्ये असा पेपर कधीच झालेला नव्हता. मागच्या 15 वर्षातला हा सगळ्यात जास्त, सगळ्यात डिफिकल्ट असणारा हा पेपर होता. पण हा क्वेश्चन पेपर कुणी क्लिअर केला? ऑफकोर्स कुठल्याच टेस्ट सिरीजने असे क्वेश्चन्स प्रेडिक्ट केलेले नव्हते, तरीही मुलं पास झाली. मग कोणती मुलं पास झाली? तर मी स्वतःच्या अनुभवावरून हे सांगतो की ज्यांनी स्वतःचं टेम्परामेंट जे आहे हे टेम्परामेंट अतिशय व्यवस्थित राखलं, समोरच्या क्वेश्चनला त्यांनी अतिशय व्यवस्थित डील केलं, तेच विद्यार्थी या परीक्षेमध्ये पास झालेले आहेत. सो तुम्ही ज्यावेळेस मेंटरची, कोचिंग क्लासची किंवा शिक्षकाची निवड कराल, लक्षात ठेवा त्या व्यक्तीने कमीत कमी UPSCच्या 3 मुख्य परीक्षा दिलेल्या असल्या पाहिजेत किंवा एक मुख्य परीक्षा आणि एक मुलाखत दिलेली असली पाहिजे. त्याचबरोबर त्या व्यक्तीला राज्यसेवा आणि UPSC या दोन्ही परीक्षांचा अलीकडच्या काळातला अनुभव पाहिजे. लक्षात घ्या, competitive exams are always always very dynamic, आणि जर त्या डायनॅमिक असतील तर you have to stay very dynamic also. म्हणजेच काय, जर त्या व्यक्तीने अलीकडच्या काळातल्या एक्झाम्स दिल्या असतील, त्याला या परीक्षांचा अनुभव असेल, तो अभ्यास त्याने केला असेल, किंवा या दोन्हीपेक्षा अतिशय वेगळी असलेली कॅटेगरी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की सर्वोच्च न्यायालयामध्ये वकील एक असा व्यक्ती निवडला जातो की ज्याचं ज्ञान अतिशय अत्युच्च दर्जाचं आहे आणि त्याला आपण सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश म्हणून अपॉइंट करू शकतो. सिमिलरली इथे असा व्यक्ती पाहिजे की ज्याचं नॉलेज हे अतिशय उच्च दर्जाचं आहे. मग त्या व्यक्तीने हे दिलेलं नसलं तरी चालेल किंवा हे नसलं तरी चालेल, पण त्या व्यक्तीचं नॉलेज अतिशय उच्च दर्जाचं आहे आणि त्याला हे कळतंय की एक्झामची डिमांड काय आहे. सो जर असा व्यक्ती तुमच्याकडे असेल तर त्या व्यक्तीचं निश्चितपणे मार्गदर्शन घ्या. सो ही माझी लास्ट स्लाइड आहे आणि मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फक्त तुमचे नाही तर तुमच्या घरातल्या व्यक्तींचे सुद्धा पैसे तयारीसाठी वापरताय किंवा ते लावताय, पणाला लावताय. तुम्ही तुमच्या आयुष्यातला तारुण्याचा वेळ या एक्झामसाठी पणाला लावताय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमची मेहनत सुद्धा इथे अतिशय जास्त प्रमाणात पणाला लावताय. आणि या सर्व गोष्टी जर तुमच्या एकत्र आल्या तर तुम्हाला मिळणार आहे तुमचं करिअर जे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठरवलेलं आहे, म्हणजेच तुमच्या मनामध्ये असणारी पोस्ट. सो माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की या करिअरसाठी किंवा पोस्टसाठी तुम्ही जो काही अभ्यास कराल, जे काही प्रयत्न कराल ते अतिशय ऑनेस्टली करा, अतिशय प्रामाणिकपणे करा. या सर्व गोष्टींचं व्यवस्थित युटिलायझेशन करा. हे करत असताना तुम्ही ज्याचं काही गायडन्स घेणार आहात, लेक्चर्स करणार आहात, नोट्स वापरणार आहात, बसून अभ्यास करणार आहात, हे सर्व अप टू the mark म्हणजे अतिशय योग्य क्वालिटीचं ठेवा आणि तरच तुम्हाला हे गोल अचीव करणं अतिशय सोपं जाईल. आणि म्हणून माझं तुम्हाला हे सांगणं आहे की पैसे, वेळ, मेहनत याच्यासोबतच तुम्हाला गरजेचं आहे ते म्हणजे अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा असणारा मेंटर. रिसेंटली मी एका कॉलेजमध्ये सेमिनारसाठी गेलो असताना इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरची ती विद्यार्थिनी होती. तिने मला प्रश्न विचारला की सर, मी असं ऐकलंय की कोचिंग क्लासेसमध्ये चुकीचं गाईड केलं जातं, चुकीच्या पद्धतीने गाईड केलं जातं, त्याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे? म्हणजे लक्षात घ्या की ज्या विद्यार्थिनीने कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या क्षेत्रामध्ये अजून पाऊलही ठेवलेलं नाहीये तिच्याही मनामध्ये हा डाऊट येतोय, तर मग हा डाऊट आपल्या मनामध्ये का यायला नको? आणि म्हणूनच तुम्ही या गोष्टीचं व्यवस्थित उत्तर शोधा आणि अभ्यासाला सुरुवात करा. सो आपला हा टॉपिक मी इथेच एंड करतो. माझा जो पुढचा व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे difference between theoretical preparation and practical preparation. म्हणजेच काय, तुम्ही आतापर्यंत जे काही व्हिडिओज पाहिले असतील त्याच्यामध्ये तुम्ही थिअरॉटिकल प्रिपरेशन म्हणजेच काय, तर असं प्लॅनिंग ऐकलं असेल की समजा तुमच्याकडे 2 वर्षे आहेत, मग 1 वर्ष तुम्ही असा अभ्यास करा, पुढचं 1 वर्ष असा अभ्यास करा, किंवा डिस्क्रिप्टिव्ह प्रकारची एक्झाम आहे तर तुम्हाला कमीत कमी 18 महिने मिळणं गरजेचं आहे. मग या 18 महिन्याचं तुम्ही 6 महिने, 6 महिने, 6 महिने असं तुम्ही बायफर्केशन करा आणि मग तुम्ही तुमच्या अभ्यासाला सुरुवात करा. किंवा कोणी सांगितलं असेल की तुम्ही आता GSला सुरुवात करा, ऑप्शनलचं नंतर बघा.
हे सर्व झाले प्रॅक्टिकल, हे सर्व झाले थिओरिटिकल अप्रोचेस आणि मी जो तुम्हाला सांगणार आहे तो असणार आहे प्रॅक्टिकल अप्रोच, जो माझ्या स्वतःच्या अनुभवावरती आणि माझ्या विद्यार्थ्यांच्या अनुभवावरती बेस्ट असा असणार आहे. सो आपण निश्चितच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.